शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, मी आता लोणीच्या बाजारामध्ये आहे. आपण नेहमीच व्हिडिओ बनवत असतो, तर आपल्यासोबत गणेश शेठ आहेत, ते गायी पुरवत असतात, म्हणजे इथं घेऊन देत असतात लोणीच्या बाजारामध्ये. तर आपण बघूया आज त्यांनी किती गाय घेतले, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. गणेश शेठ नमस्कार, कसा होता आजचा बाजार?
नमस्कार नमस्कार. आजचा बाजार व्यवस्थित होता, खरेदी करण्यासाठी चांगला होता.
बरं, शिवम शेठ, कसं मार्केट कसं होतं आज?
छान होता आज.
बरं, हां, आता हे जे कस्टमर आहेत सगळे कुठून आले ते?
व्यापारी लोक ज्यादा है, त्याच्यामुळे व्यवस्थित.
हे गुजरातवरून आणले.
ह्यांना किती गाय दिल्या आता?
नऊ.
नऊ गाय दिल्या.
हो, नऊ गाई दिल्या.
आ, कैसा लगा इंदर का मार्केट कैसा है?
बोलो.
बहुत ही बढ़िया, अच्छा है मार्केट बाजार।
अच्छा है,
ओके, आ, इन्होंने जो गाय दिया है वो अच्छा दिया क्या?
अच्छा दिया।
अरे गणेश भाई का तो पहले से ही गाय देने का बहुत ही बढ़िया गाय देते हैं।
हाँ,
मेरे पापा भी आते थे और मैं भी आता हूँ उनके पास।
मतलब आप रिपीट हर
रिपीट में कर,
हाँ, रिपीट पे
इनके पास ही से लेते हैं?
हाँ इनके पास ही लेते।
इनके पास ही लेते हैं,
ओके, तो अच्छा है क्या? कोई धोखाधड़ी कुछ नहीं?
बहुत ही बढ़िया देते हैं गाय, सभी चेक वेक करके देते हैं।
वो वो पूछ रहे कोई धोखा वगैरह होता है क्या?
नहीं नहीं, कोई धोखा नहीं है, बढ़िया है।
नहीं नहीं नहीं, धोखा वोखा तो कुछ नहीं।
सच में बताओ वीडियो के सामने.
नहीं नहीं, सही है, पक्का
अरे सच में बोलते हैं,
हाँ,
बढ़िया ही है।
हम गुजरात खेड़ा से आते हैं, एक नंबर की गाय देते हैं और हम हर साल
हम्म हम्म
पंजाब से बेहतर।
आते हैं।
हम्म
मेरे पापा भी आते थे और मैं भी आता हूँ।
यहाँ से कितना दूर है तुम्हारा विलेज है वो?
छह सौ.
पाँच सौ छः सौ किलोमीटर है दूर।
ओके, तो गणेश सेठ अच्छा काम कर रहे हैं मतलब दे.
हाँ, अच्छा काम कर रहे हैं शिवम भाई, दोनों अच्छा काम कर रहे हैं।
गणेश भाई और शिवम भाई दोनों बहुत ही बढ़िया काम कर रहे हैं।
शिवम भाई है ना बढ़िया, तो भी दोनों काम कर रहे हैं।
हाँ हाँ, ओके. तर गणेश शेठ, आता तुम्ही इथं गाई इथे येतात, शेत ज्या व्यापाऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांना आणलेल्या गायी असतात, तिथं ट्रेस होतो त्यांचा, म्हणजे त्यांना थकवा जाणवतो, तर त्यासाठी काय करता का तुम्ही वेगळं इथं? कारण इथून अजून सहाशे किलोमीटर गाय जायच्यात म्हणल्यानंतर.
अं, गाय ज्यावेळेस आम्ही त्या शेडमध्ये गाय बोलवतो, गाय जनलेली असन, ताजी व्यालेली असन तर अर्धच चिक काढतो, पूर्ण खाली करत नाही.
हां हां हां
आणि जर दुधावरती असेल तर पूर्ण दूध काढतो.
हां
पहिलं गायांचं दूध काढतो, त्यांना चारा देतो.
हम्म हम्म हम्म
चारा वगैरे झाला तर आमच्या इथले आमचे लोकलचे डॉक्टर आहेत, त्यांना मेलनेस प्लस आणि अजून एक इंजेक्शन, त्याचं नाव नाही आठवत मला ते, आणि कॅलपजल, कॅल्शियम डाऊन म्हणून एक कॅलपजल, ते क प्रत्येकाला कंपल्सरी देतो, मगच गाडीत लोड करतो.
हम्म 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 हम्म
आणि लोड करताना गाईला पाणी पाजूनच लोड करतो, कारण इथून सहाशे किलोमीटर होती, इथून गाडी सहा साडे सातला निघाली, उद्या सकाळी सहा सातला गाडी तिथं पोहोचते.
ओके, बरं. हम्म बरं. आता इथून ज्या गायी जातात काय अडचण नाही ना या गाय?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. मार्केट कमिटीची पावती देतो, परत मार्केट कमिटीचा दाखला देतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायचं काहीच अडचण येत नाही.
हां, डॉक्टरांचं पण certificate,
हो, veterinary government doctor certificate पण देतो आपण,
त्यामुळे काय टेन्शन नाही, कागदपत्र एकदम क्लिअर.
काहीच प्रॉब्लेम नाही. हो, पूर्ण डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर करतो आपण.
ओके, जर नवीन येणारे जे शेतकरी आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
मार्केट गाय खरेदीसाठी चांगली आत्ता सध्याची.
हम्म हम्म
जरी पाऊस पडला असला तरी पण मार्केट गाय पाहून रेट चालू आहे, असं काही नाही रेट वाढले, पण रेट व्यवस्थित हिशोबात आहे.
हम्म
सकाळच्या टायमिंगला कोणाला पण वाटतं अपेक्षा आहे मला दहा वीस रुपये फास्ट भेटावा, सकाळच्या हिशोबात ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सांगतात.
हां,
तुम्ही थोडंसं फिरले, व्यवस्थित भेटलं तर गाई भेटते व्यवस्थित, काय अडचण नाही.
कोणता टायमिंग योग्य असतो मार्केटमध्ये गाय घेण्याचा?
सकाळी सातला यावा बुधवारच्या दिवशी, पूर्ण मार्केटचा सर्वे करावा, तुम्ही चॉईस केलेल्या गाईच्या किमतीचा अंदाज घ्यावा, चक्कर मारून तुम्हाला तुमच्या हिशोबात भेटली तर खरेदी करा.
हम्म हम्म
नऊ साडेनऊच्या पुढे व्यवहार करू चालू होतात.
ओके. तुमच्याकडे आता येण्याच्या इथं काय राहायची सोय वगैरे आहे का?
हो, इथून मला शिर्डी वीस किलोमीटर आहे, तिथं पण आम्ही त्यांची व्यवस्था करू शकतो किंवा लोणीत आलं तर अतिउत्तम, त्यांची पण व्यवस्था करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता गायींची जी किंमत आहे, कितीला गाय खरेदी केले, टोटल यांनी नऊ गाय खरेदी केले त्या बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तर गणेश भाऊ, गायच्या किमती सांगा. पहिल्यांदा पहिल्या गायची किंमत सांगा.
ह्या जोडा घेतला आपण एक लाख वीस हजाराला.
बर, दोन्ही.
हो, जोडा.
बर, आताच विले काय?
ही काल काल संध्याकाळी व्यालेली चिकच तिला आता सध्या.
बर, तर हे गायची जरा थोडी माहिती सांगा की एवढे.
ही दो ही दाताला चार दाते आणि ती दाताला दोन दाते.
हां, दोन दात. हां,
हा, आणि ही जरा जर्सी क्रॉसमध्ये, ती पण जर्सी क्रॉसमध्ये.
किती वेळा व्याताच्या त्या दोन्ही पण?
पहिला रुची दोन्ही पण काय. हो, दोन्ही दोन, ती दोन दात ही चार दात.
बरं, आता तुम्ही ज्या गाय घेतल्यात कमीत कमी कितीपासून किती रेटपासून घेतल्यात?
आज एक्केचाळीस हजारापासनं तर लास्ट बासष्ट हजाराला घेतलेली.
बरं, आता हिला खाली काय काय झालंय?
हिला खाली काला गोरा आहे,
बरं, अजून ती व्हेज आहे ना?
ती गाभण, तिला दहा बारा दिवस टाइम लागेल अजून.
किती कॅपॅसिटी आहे मिल्क?
ही दिवसभराचं पंधरा सोळा लिटर दूध काढेल शंभर टक्के. जरी क्रॉसमध्ये असले तरी पंधरा सोळा लिटर दिवसभराचं दूध दिलंच.
बरं, साठ हजार रुपयाला एक पडली म्हणायचं.
नाही, ही पासष्ट धरा, ती पंचावन्न धरा.
म्हणजे जोडे घेतल्यामुळं.
हा, जोडी झाल्यामुळं ती एकामेकीला हे केलं त्यांनी.
आता ही जी गाय आहे ती कितीला घेतली?
ही एकसष्ट हजार रुपयाला गाय घेतली.
एकसष्ट हजारला.
हो,
आजचं जरा रेट लईच कमी घेतलेत, कसं काय?
नाही त्यांचं त्यांना पाहिजे ना, त्या ते बोलले ते आम्हाला पूर्ण क्रॉस बीडवरती काम करायचंय, प्युअर नको बोलले ती.
हां, बर
त्यांच्याकडं उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त जातं, त्याच्यामुळे ते म्हणे आम्हाला क्रॉसवरतीच काम करू म्हणे.
बर. आता ही ब्लॅक पूर्ण आहे म्हणजे क्रॉसमध्येच आहे मग.
हो, जर्सी डायरेक्ट जर्सी धरा.
बरं, कितीला फायनल कितीला घेतली मग फायनल?
एकसष्ट हजाराला सौदा केला आहे. हो,
ओके. आता किती वेळ येताचे?
दुसऱ्यांदा सहा दात गाय,
आता जी गाय आहे, किती दिवस टाईम आहे त्याला व्यायला?
सात आठ दिवस काय घेईल व्याण्यासाठी.
दूध किती देईल?
सोळा लिटरच्या प्लस चालायला पाहिजे शंभर टक्के.
बरं, मार्केट कसं चालू आहे आता नेमकं?
आजचा बाजार थोडासा हाय फास्ट आहे.
हम्म.
शेतकरी वर्ग कमी आहे खरेदीसाठी, बाहेरच्या राज्यातले व्यापारी वर्ग खूप आहे.
हम्म.
इथनं खरेदी करताय, त्यांच्या राज्यात जाऊन सेल आउट करताय.
हम्म. आता जी गाय तुम्ही ही दाखवताय आम्हाला ती किती रुपयाला घेतली?
एक्केचाळीस हजार रुपयाला.
एक्केचाळीस फक्त?
हो हो, ती साडेतीन महिन्याची प्रेग्नेंट आहे.
एवढ्या कमी किमतीची? बरं.
आणि बाजारात आम्ही ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस एक शेतकरी होता आपल्या इथला जवळचा, अकोले आमच्या बसला, त्यांची गाय होती.
हम्म. हम्म.
आमचे कस्टमर बोलले विचारा तपासून चालेल चालेल बोलले.
हम्म.
साडेतीन महिन्याची गाभण आहे आणि सध्या खाली तिला एका टायमाला सहा लिटर दूध आहे.
हम्म.
शेतकऱ्याने सहा लिटर दूध सांगितलेलं आहे आम्हाला एका टायमाला.
बरं, किती वेळ आता आहे आता?
दुसऱ्यांदा पोटात.
दुसऱ्यांदा पोट म्हणजे आता पहिला रोज आहे, चा चालू आहे पहिला रोज.
हो, पहिलं झालंय. हो हो,
बरं, एक्केचाळीस हजार रुपये कमी नाही बसली एकदम. म्हणजे
तर मी हिशोबात भेटली. शेतकरी होता, गेटवरतीच झाला तिचा सौदा, त्याच्यामुळे भारी भेटली, व्यवस्थित भेटली.
आपल्याकडे काय किमती नाही तर मार्केटमध्ये चालू होत आता काय कमीत कमी ते जास्तीत जास्त?
मांडीवरच्या गाई घ्यायच्या ठरल्या तर चाळीसपासून तर एक लाखापर्यंत.
बर.
आपण गाय कशी खरेदी करतो त्याच्यावरती रेट आहे. तुम्ही प्युअर ब्रीडमध्ये गेले, वीस लिटरची गाय घ्यायची ठरली तर साठ पासष्टपासून तर सत्तर पंच्याहत्तरपर्यंत गाय.
बर.
क्रॉस ब्रीडवरती काम करायचं ठरलं तर पन्नास पंचावन्न साठपर्यंत पण गाय भेटते.
हम्म. बर, आता ही जी गाय बघतो आपण प्यू एकदम पूर्ण काळे हा.
प्युअर काळी आणि खाली कासाला आहे ना पांढरी.
हा हा मग हे याच्या क्रॉसमध्ये येते काय?
हो, एच एफ क्रॉसमध्ये येते.
काय किंमत आहे याची आता घेतलेली?
सत्तावन्न हजार रुपयाला गाय घेतली आणि ज्याच्याकडनं घेतलेली त्याला पण त्या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे या त्यात पुढच्या महिन्याला तीन तारखेला तिला नऊ महिने कंप्लीट होत आहे.
हम्म. बर, नऊ महिने.
नऊ महिने म्हणजे त्यावेळेस तिचं पूर्ण लॅक्टेशन पिरियड कंप्लीट होतोय, त्यावेळेस त्याच्यानंतर ती जनन
बर, आ- किती दूध द्यायची काय कॅपॅसिटी तुमच्या मते?
कमीत कमी सोळा लिटर तरी चालली पाहिजे दिवसभराची, सकाळी आठ संध्याकाळी आठ, शंभर टक्के दूध दिली.
बरं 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 एवढ्या कमी किमतीत गाय जे भेटले त्यामध्ये तुम्ही क्रॉस घेतल्यामुळेच.
क्रॉस पण आणि हे जे आमच्याकडे गुजरातचे कस्टमर आले हे दहा पंधरा वर्षापासून आमच्याकडे कंटिन्यू येतात.
हम्म. हम्म.
मार्जिन ठेवून धंदा करत नाही आम्ही.
हम्म.
मार्जिन ठेवून केलं असतं तीच गाय आम्हाला बासष्ट पासष्टला घ्यावं लागली असती. जो ॲक्च्युअल रेट आम्हाला समोरचून येतो तोच येतो, तोच रेट आम्ही शेतकऱ्याला देतो.
बरं बरं आता ही जी गाय आहे आता आपण बघतोय कितीला घेतली?
साठ हजार रुपयाला
म्हणजे याच्यापच आहे ना प्युअर एकदम?
प्युअर एच एफ आहे,
मिल्क कॅपॅसिटी किती आहे अंदाजे तुमच्या मते?
वीस प्लस गुजरातला शंभर टक्के निघेल.
वीस प्लस, कारण त्याच्या ज्या शिरा दिसते त्या.
हा, आणि अजून पण काशीची जी ठेवण एकदम ढिल्ली बघा, टाईटपणा नाही.
हम्म. हम्म.
अजून कमीत कमी पाच सहा दिवस गाय वेळाला जाण्याला टाइम घेईल, मग त्याच्यानंतर ती व्यवस्थित सेट होऊन पण वीस लिटर दूध काढेल शंभर टक्के.
हां हां हम्म.
आणि चमडं पण एकदम पातळ तिचं.
हां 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 बरोबर. आणि मिल्क ज्या शिरा त्या त्याच्याबरोबर दिसायला लागल्या.
हो, चार चार पाच दिवस गाय घेईल शंभर टक्के, चार पाच दिवस गाय वेळाला घेईल.
आता वेळेला किती दिवस बाकी आहे? चार पाच दिवस. ओके, कितीला बसले फायनल?
साठ हजार रुपयाला घेतली, जे आहे तेच रेट सांगतो आम्ही.
वेळ कमी बसले. हां
स तिकडून साठला घ्यायची, तुम्हाला काहीतरी पन्नास सांगायची, पंचावन्न सांगायची, नाही साठ हजाराला घेतली, साठलाच घेतली. शिवाय दुसऱ्या व्यताची गाय
बरं, आता मार्केटमध्ये जे लोक नवीन येणार आहेत त्यांची कशी काय फसवणूक होऊ शकते त्याचं जरा थोडं सांगा की तुमच्याकडेच काय यावं.
जनेल गाय जर घेतली सहसा तर आपण काय करतो, सौदा झाल्यावरती एक एक दोन दोन धारा मारतो, आपल्याला वाटतं ओके.
हम्म. हम्म. हां
त्याच्यापेक्षा जनेल गाय घेतल्यानंतर कमीत कमी अर्धा लिटर दूध तुमच्या स्वतःच्या हाताने काढा. मी स्वतःच म्हणजे मी ज्या माझ्याकडे जे कस्टमर येतं, मी सौदा झालो तर सडं मी स्वतःच पडतो, मला थोडा जरी डाऊट आला तर लगेच सोडून देतो.
हां हां हां
आम्ही आता सकाळी एक सत्तेचाळीस हजार रुपयाला गाय घेतली ती, पण काय झालं सडाच्या बॅक साईडला वरती ना असं थोडंसं ते सड पंक्चर होतं, म्हणजे तिकडनं पण धार येत होती, खाली पण धार येत होती, आम्ही सोडून दिली.
हम्म. हां हां
स्वतः बसल्याचा फायदा.
बरोबर. मग तुम्ही स्वतः त्याकडं लक्ष देता, त्यामुळं अं, तुमच्याकडे जे येणारे रिपीट कस्टमर आहे.
आणि बाजारात जर शक्यतो जनेल गाय घेतली तिचा जार व्यवस्थित पडेल आहे की नाही याची एक शाश्वती करत जा. काय होतं, गाई जर जनलेली असेल तिचा जार जर पडेल नसेल तर गाईचं पूर्ण तिथून पुढचे दिवस ते तिला रिकव्हरीमध्ये जातात आणि लाईक गाय दुधावर जास्त लवकर येत नाही मग जार जर पडेल नसेल तर.
हम्म. हां हां आता त्यासाठी तुम्ही काय करता उपाय?
रँडमली जर आमची इथं गाय जनली तर आम्ही काय करतो, एक कमीत कमी जर सपोज जागेवरती स्टे करत असेल गाय तर कमीत कमी चोवीस तास तिचा वाट पाहतो जार पडायचा.
हम्म. हां
नॅचरली नॅचरली पडण्यासाठी आम्ही तिला वीस पंचवीस लवंगा, जे आपले नॅचरली आपण उपचार करू शकतो ते ते करतो.
हां
तरी ते नाही पडला तर डॉक्टरला बोलवून जार हाताने काढून घेतो. जार हाताने जरी काढला तरी आम्ही तिच्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये इनॉलॉपच्या गोळ्या ज्या आपण सोडतो त्या गोळ्या आणि आमच्याकडे एक्झिट नावाचे एक इंजेक्शन भेटतं गाईच्या प्रमाणे.
हां हां हां
जसं बॉडी स्ट्रक्चर असेल तसं, जर मोठी जास्त गाय असेल तर पंधरा एम एल, मिडियम गाय असेल तर बारा एम एल ते देतो.
हां
एक्झिटचं काम काय आहे, जे काय पूर्णपणे गर्भपिशवीमध्ये घाण वगैरे काही शिल्लक राहिली असेल दोन तीन दिवसात पूर्ण पाणी करून क्लिअर करते. गाय जास्त त्याच्यामुळे स्ट्रेसमध्ये जात नाही एक्झिटमुळं.
ओके ओके हां
ती ती जबाबदारी आम्ही घेतो.
बरं, आता ही जी गाय आलेली आहे शेवटची गाय नाही, तर हिची काय किंमत आहे घेतलेली?
हो, ही ही आम्ही त्रेपन्न हजार रुपयाला घेतली.
त्रेपन्न हजार रुपये.
पहिला रुई आहे, दोनच दाते.
हम्म. याच्यावरच आहे की प्युअर, फक्त जरा हाईट कमी त्यामुळं.
हा प्युअर एच एफ आहे. हा, पण मग ही पुढच्या व्यताला ईदभर वाढणारी कारवडी ही ज्या ज्या- आता ह्या माणसाच्या गोट दिली दहा वर्ष बदलायचं काम नाही ना, लाईफ लॉंग वाली चालणार आहे ना.
हां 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 बरोबर. आता किती दूध देईल तरी?
कमीत कमी बारा चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे तिने तिच्या बॉडी स्ट्रक्चरच्या मानाने. पण आता ती कस्टमर म्हणजे आमचे गिऱ्हाईक कसे तिला खाऊ उपयोग घालतात त्याच्यावरती, पण आमचा अंदाज आहे बारा चौदा लिटर दूध करेल दिवसभराचं.
हां बरं, टोटल आज नऊ गाई एक.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर नक्कीच यांच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर लो- लोणीच्या बाजारला आला असाल आणि तुमचा काय अनुभव असेल ते पण कमेंटमध्ये कळवा.